Hello students. Okay, आज आपण खेळणार आहोत एक गेम. बघा, आता बुद्धीला चालना देणारा हा खेळ आहे. आता या खेळामध्ये काय करायचं आहे ते मी सांगते. इथे पहा, तुमच्या आवडत्या डॉल्स इथे ठेवलेल्या आहेत. आवडतात ना डॉल्स? हां, कोणत्या कोणत्या कलरच्या आहेत रे डॉल? रेड आणि येल्लो. Very good. दोन कलरच्या डॉल्स आहेत, बरोबर, रेड आणि येल्लो. आता गेम असा आहे, पहा, नीट लक्ष द्या. आता येल्लो डॉलला येल्लो डॉल मॅच करायची आहे लाईन मारून आणि रेड डॉलला रेड डॉल मॅच करायची लाईन मारून. पण कोणतीच लाईन एकमेकांना जॉईन करायची नाही, म्हणजे लाईन टच झाली नाही पाहिजे. समजला गेम? ओके, समजला गेम? पुन्हा सांगते, नीट लक्ष द्या. बघा, आता पहिला येल्लो त्याच्या समोरच्या येल्लोला अटॅच करायचा, दुसरा येल्लो या येल्लोला, ही डॉल या डॉलला अटॅच झाली पाहिजे. हां, लाईन मारून जॉईन करायची आणि ही रेड आणि ही रेड यांची पेअर मॅच करायची आहे, बरोबर? ओके, पहिला टर्न आहे परीचा. परी बेटा, रेडी? ओके, स्टार्ट परी. बघूया परीला जमतंय का? ओके परीनी, ओके परी, व्हेरी गुड. चला, परीचा एक डॉल तर जॉईन झाली येल्लो कलरची. हां, ओके, दुसरी डॉल पण तिने जॉईन केलेली आहे. आता तिसरी पण जॉईन केलेली आहे. गुड. आता रेड कलरची जॉईंट करायची राहिली आहे परीची. बघूया कशी करते ती. कसं जाणार आता परी? ओके. ओके, परीने जॉईंट केलेली आहे बघा. पण काय झालंय की ही लाईन या लाईनला टच झाली. ठीक आहे, पण परी तू छान प्रयत्न केला हा बेटा. Okay, very good. आता सरस्वतीकडे दे, सरस्वतीचा टर्न आता. सरस्वती बेटा, रेडी? ओके, सरस्वती खूप छान हसते. हसून दाखव सरस्वती. हां, ओके, स्टार्ट बेटा. ओके, सरस्वतीनी रेडला रेड जॉईंट केलेला आहे. आता येल्लोवाला स्टार्ट केला आहे. ओके, दुसरा चान्स. ओके, आणि तिसरा.
आता सरस्वतीने काय केले लक्षात आले तुमच्या?
हो.
इकडे लाईन बघा टच झाली इथे, इथे, इथे. आणि आपला रूल काय आहे? लाईनला लाईन टच करायची नाही. ओके, व्हेरी गुड सरस्वती, छान प्रयत्न केला तू. आता तुझ्यानंतर वीरभद्रकडे दे हा, बघू त्याला जमतंय का. वीरभद्र रेडी बेटा? Okay start. Okay, बघू आता वीरभद्रला जमतंय का. ओके ओके ओके, आता रेडवाला बघू कसं जॉईन करतोय तो. ओके, वीरभद्रनी बघा काय डोकं लावलंय, काय हुशार आहे वीरभद्र. त्यांनी डायरेक्ट लाईनच कट करून टाकली, याच्यावरून नको जायला म्हणून. पण आपण काय सांगितलं होतं, एका लाईनमध्ये जॉईन करायचं की नाही आपल्याला? असं चालेल का मग वीरभद्र?
नाही.
पण त्याच्या आयडिया बघा, मला त्याचं आवडलं, डोकं त्यांनी सगळ्यात वेगळं वापरलंय. पण वीरभद्र आपल्याला एकच लाईन पाहिजे होती बेटा, अशी स्ट्रेट लाईन हा, अशी कट कट झालेली नको होती. ठीक आहे, वेल ट्राय बेटा. ठीक आहे प्रणव बेटा रेडी? Okay start. बघूया आता प्रणवला जमतंय का आपण. हा स्टार्ट बेटा. ओके, पहिली डॉल त्यांनी जॉईन केली हा येल्लो कलरची. आता दुसरी बघू करतोय का तो. ओके, केलेली आहे. तिसरी डॉल पण त्याने जॉईन केलेली आहे. लास्ट चान्स हा. ओके ओके ओके, त्याने पण वीरभद्रसारखंच केले, लाईन डायरेक्ट कटच करून टाकली है ना. पण आपल्याला असं नकोय, आपल्याला एका लाईनमध्ये ते जॉईंट व्हायला पाहिजे होतं. ठीक आहे बेटा, वेल ट्राय. ठीक आहे, आता आहे ना सुंदरमचा चान्स आहे. ओके सुंदरम रेडी बेटा? Okay start. बघूया सुंदरमला जमतंय का आता. चला ओके, सुंदरमनी रेडला रेड जॉईंट केलेली आहे डॉल, व्हेरी गुड. नेक्स्ट येल्लोला येल्लो. ओके, फर्स्ट डॉल त्यांनी जॉईंट केलेली आहे. Second and last one. Okay, आता सुंदरम काय केलं बेटा तू सांगते मी तुला. हं? बघ इकडे सगळ्या लाईन आहे ना टच झाल्यात एकमेकांना, आणि आपल्याला काय होतं की कोणतीच लाईन टच व्हायला नको. बट वेल ट्राय बेटा, छान प्रयत्न केला तू. हां ठीक आहे. आदित्य बेटा रेडी? Okay start. बघूया आता आदित्यला जमतंय का. चला आदित्यनी रेडला रेड डॉल जॉईन केलेली आहे. बघूया आता येल्लोला येल्लो करता येते का त्याला. ओके सेकंड डॉल करतोय आता येल्लो कलरची. अँड लास्ट वन बघा, आता आदित्यनी पण सेम सगळ्यांसारखंच केलेलं आहे, पण इथे मात्र लाईन टच झालेल्या आहेत. ठीक आहे आदित्य, पण तू प्रयत्न केला ना बेटा, व्हेरी गुड. तू प्रयत्न केला त्यासाठी व्हेरी नाईस. ठीक आहे, काही हरकत नाही. किरण बेटा रेडी? ओके, चला आता किरणला जमतंय का बघूया. ओके, तिने रेड डॉलला रेड डॉल अटॅच केलेली आहे. नेक्स्ट बघू तिला जमतंय का. ओके, येल्लोला, ओके ओके, येल्लोला येल्लो अटॅच केलेली आहे तिने. फर्स्ट डॉल तिची अटॅच झाली हा, तर सेकंड बघू तिला जमते का. ओके, सेकंड डॉल पण तिने अटॅच केलेली आहे. अँड वन मोर लास्ट, हा थर्ड. सावकाश घे बघ, टच नाही झाली पाहिजे. Okay, good, well try. फक्त इथं थोडीशी तिची टच झाली, तेवढी फक्त टच व्हायला नको होती. ही फक्त लाईन काय पाहिजे होती, ही थोडीशी कट कर आणि पुन्हा काढ बेटा. तिने बरोबर उत्तर शोधलेलं आहे, फक्त लाईन थोडीशी तिची टच झाली होती. ती पहिलीची विद्यार्थिनी, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. पहिलीच्या विद्यार्थिनीचं डोकं एवढं छान चाललं, सगळ्यांपेक्षा वेगळा विचार तिने केला. आधी रेड बघा केली का जॉईन, नंतर येल्लो, तिने डायरेक्शन चेंज केली आणि तिला ॲन्सर मिळालं. म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, मग आपण म्हणतो की बापरे माझी प्रॉब्लेमच सॉल्व्ह होत नाही, प्रॉब्लेमच सॉल्व्ह होत नाही, पण थोडा वेगळा विचार केला तर नक्कीच त्या प्रॉब्लेमचा आपल्याला ॲन्सर मिळू शकतं. Very good Kiran, well done बेटा, congratulations, you won the game, well done, very nice. तिच्यासाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा.
दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Okay, very.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.